आपण वाचू आता. रेनफॉल, रेनफॉल शब्द इथे आहे का? रेन शब्द आहे फक्त, म्हणजे रेनफॉल म्हणजे पाऊस. दुसरा पर्याय आहे क्लायमेट, क्लायमेट म्हणजे हवामान. तिसरा पर्याय आहे टेम्परेचर, हा पण इथे आहे टेम्परेचर दिलेला म्हणजे तापमान. आणि चौथा वेदर म्हणजे हवामान. म्हणजे क्लायमेट आणि हे समानार्थी शब्द आहेत. तर आता आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. मग ही बातमी कशाविषयी आहे? वेदर म्हणजेच हवामान. मग हवामानसाठी क्लायमेट हा शब्द पण आलेला आहे आणि वेदर पण आलेला आहे. टेम्परेचर तापमानाची पण नाहीये, हवामान विषयक बातमी देणार हे बातमीपत्र आहे. म्हणून ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. मग ह्या ठिकाणी एक्सप्लेनेशन आपण पाहू. Explanation option second, climate is similar meaning word for weather. Option four, as it is the title of the news. बघा ह्या ठिकाणी टायटल पण न्यूजचं दिलेलं आहे वेदर, बरोबर आहे, आणि वेदरचा समानार्थी शब्द क्लायमेट आहे. So option second and four are the answers. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. आता आपण याच्यावरचा आणखीन दुसरा प्रश्न पाहणार आहोत. बातमी तीच आहे, आपण वाचलेली आहे, व्यवस्थित वाचलेली आहे. आता याच्यावरचा प्रश्न बघा. Maximum temperature dash dash will be around thirty eight degrees Celsius. प्रश्नाचा अर्थ काय आहे की कमीत कमी तापमान अडोतीस डिग्री अंश सेल्सिअस हे कधी होणार आहे? आपल्याला फोरकास्ट मध्ये सांगितलंय बघा या ठिकाणी, maximum temperature will be around thirty eight degrees Celsius. आता ह्या ठिकाणी बातमीचं हेडिंग काय आहे? टेन फिशरमॅन मिसिंग, दहा.